सार्थ शतक महोत्सवास नंदुरबार शहरात प्रारंभ. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते शुभारंभ. नंदुरबार येथील श्री संत दगा महाराज औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतर्फे जी टी पाटील महाविद्यालयाच्या प्रांगणात भारतमाता पूजन आणि दीपप्रज्वलनाने प्रारंभ झाला. याप्रसंगी अतिरिक्त उपजिल्हाधिकारी धनंजय गोगटे, सहसंचालक अनिल गावित, विभागीय समन्वयक कल्पेश पाडवी, प्राचार्य महेंद्र रघुवंशी, राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या उपायुक्त स्नेहा सराफ, फूड अँड ड्रग्सच्या असिस्टंट कमिशनर सपना गोडसे, नंदुरबार नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ, I T आयचे प्राचार्य वाय एम पाटील उपस्थित होते. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी वंदे मातरम गीत आणि नाटिका सादर केली. तसेच एकलव्य विद्यालयाचे गौरीशंकर धुमाळ यांनी वंदे मातरमबाबत सखोल मार्गदर्शन केले. Nand Darpan News लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
जे कोणी शिक्षक वर्ग उभे आहेत.
धन्यवाद.
सुखदां वरदां मातरं वन्दे मातरं। कोटि भुजै धृतकरकरवाले वन्दे मातरम्। तुम्ही विद्या, तुम्ही धर्म, तुम्ही विधी, तुम्ही मर्म। त्वं हि प्राणाः शरीरे बाहुते तुम्ही मा शक्ती, हृदये तुम्ही मा भक्ती। तुम्हारी प्रतिमा धणी मंदिरे मंदिरे वन्दे।
वंदे मातरम या गीताला या वर्षी एकशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि म्हणूनच हे वर्ष आपण वंदे मातरम सार्ध शताब्दी वर्ष म्हणून साजरा करतोय. अखंड भारताला एकसंघ करणारा हा मंत्र हा केवळ मंत्रच नाही, तर आजच्याही काळाची गरज आहे.
देशासाठी, आपल्या देशाच्या प्रगतीसाठी आपलं वैविध्य जपून विविधतेतील एकता जपणे.
आपण आता अ, आज वंदे मातरमची दीडशेवी जी आपली जयंती आहे, आपण सगळ्यांनी गायन केलं, पण याचा प्रश्न जे आहे की आपण कशामुळे ही सगळी गोष्टी करतो, की आपला हा जे आपण आज गायन केला हा सिम्बॉलिक आहे, पण एक संधी ही पण आहे की आपण जेव्हा आपली आपल्याला जेव्हा स्वतंत्रता मिळाली होती आणि सर्वांनी एकत्र येऊन ती फाईट केली होती, त्याची आठवणी करण्यासाठी पण आजचा दिवस आहे. त्यासाठी खूप सारे दिग्गज लोक इथे बसले आणि आपल्यासोबत बोलतील, पण मला वाटतं याचं जे केंद्रबिंदू आहे की एकत्र येऊन आपण आपला किती पट काम करू शकतो, तो एक कॉलेजसाठी असला, एक राज्यासाठी असला किंवा देशासाठी असला, त्याची आठवण आज या दिवसावर येणं खूप गरजेचं आहे. एक आपल्याला सर्वांना आज माझ्याकडे संधी आहे तर मी सांगायला इच्छित इच्छिते की अकरावी आणि बारावीसाठी दोन तीन महिन्यापूर्वी आम्ही एक प्रोग्राम लॉन्च केला होता. तर सगळे प्रिन्सिपल्सला पण विनंती आहे की मुलांचं रजिस्ट्रेशन कॉम्पिटेटिव्ह एक्झामची प्रिपरेशनसाठी केलं पाहिजे त्या प्रोग्रामसाठी. आपल्याला सर्वांना आज खूप सारे मुले सोबत आलेत, तर एक संधी आहे की यांचा पुढचा काय काय त्यांना करायचा, ती एक करिअर काउन्सिलिंग कदाचित ते आपल्याला जर आज करता येईल.
आणि तुटून पडू लागल्या. त्यावेळी त्याने आमच्या याच सहिष्णुतेचा आणि संस्काराचा गैरफायदा घेऊन आमचा सर्वनाश आरंभला. याच आक्र आक्रमकांमध्ये एक नाव म्हणजे मोहम्मद गझनी आहे. मी फार इतिहासाच्या खोलात जाणार नाही, पण मोहम्मद गझनी सोबत एक प्रवासी नेहमी सोबत असायचा, त्याचं नाव होतं अल बेहरुनी. त्यांनी या सगळ्या अनेक प्रांतामध्ये प्रवास केल्यानंतर त्याच्या काही नोंदी आहेत, त्या नोंदी केलेल्या आहेत. त्या नोंदींमध्ये भारताचं वर्णन करताना अल बेहरुनी म्हणतो, हा संस्कार जपणारा देश आहे, हा परंपरा जपणारा देश आहे. या ठिकाणी मातृसत्ताक पितृसत्ताक दोन्ही यांना समान स्थान आहे. या ठिकाणी दिलेला शब्द पाळणारा आणि एकवचनी राहणारा मनुष्य प्राणी राहतो. भरभरून वर्णन केलं. पण या सगळ्या वर्णनाच्या शेवटच्या पानावर शेवटच्या दोन ओळींमध्ये मात्र आपल्याला चिंता लाव करायला लावणारी त्याची नोंद आहे. इतकं मात्र असलं तरी जगामध्ये काय चाललंय यांच्याकडे यांच्याकडे यांचं अजिबात लक्ष नाहीये. त्यामुळं कदाचित फंद फितुरी आपल्या देशामध्ये ओढावली हे त्यातलंच एक मुख्य कारण असलं पाहिजे. त्यांनी ओढलेले ताशेरे आपल्याला लागू होतात, म्हणूनच तर आपल्यावर आलेल्या आक्रमकांनी इतक्या सहजपणे आपले लचके तोडले. एक कवी आपल्या कवितेतून परकीय आणि स्वकीय यांच्या सोबतचे भारत मातेचा जेव्हा तो संघर्ष सांगतो, तो मराठी कवी इतक्या चांगल्या पद्धतीने संघर्ष मांडतो, त्यातल्या दोन ओळी या फंद फितुरींना अधोरेखित नक्कीच करू शकतात. लक्षपूर्वक शब्द ऐकावे. भारत मातेची ही अस्वस्थता आहे. वाऱ्याच्या रिमझिमत्या वस्त्री शौर्याचे झंकार उमटले, वाऱ्याच्या रिमझिमत्या वस्त्री शौर्याचे झंकार उमटले, किती तपाच्या गडद गुहातून वीर रसाच्या कथा घुमवेते. अन्यायाच्या त्या जुलमाच्या बुजल्या जखमा पुन्हा उकलते, कधी अरब तर कधी मुघलांच्या टापातून मला चिरडीत जाते. भारत माता सांगते, बक्कळ जखमा परमवेदना लोचन मम भारत मातेच्या, किती मशाली विषबाणांच्या हृदयी माझ्या पेटवली जाते. लढलो लढलो पुन्हा उभा टाकलो, प्राणपणाने झुंजत गेलो, मातीच्या हिरव्या ओटीतून मृत्यूच्या रंगात मिसळलो. आज अचानक तलवार खणकली, आज अचानक तलवार खणकली, आकाशी का मेघ गरजले, निरखित गेलो शोधित सुटलो, कोण शत्रू तो कोण वैरी तो, कुणीच दिसेना, सर्व बंधू मज सर्व भगिनी सर्वच माता. कुणी मांडिला छळ आईचा, कुणी मांडिला छळ आईचा, युगायुगाचे द्वंद्व थांबले, युगायुगाचे सत्य गवसले, पुत्रची होते शत्रू येते, कुंपण खाते शेत येथले. हे शेवटची जी दोन ओळी आहेत ना, या.